प्रसारित करीत आहोत कार्यक्रम परभणी कट्टा. सहभाग आहे आनंद पोहनेरकर यांचा आणि शीतल निमजे यांचा.
आकाशवाणी परभणी. सादर करत आहोत कार्यक्रम परभणी कट्टा.
श्रोते हो नमस्कार. परभणी कट्टा या कार्यक्रमात मी शीतल निमजे सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत करते. श्रोते हो, परभणी कट्टा हा आगळा वेगळा कार्यक्रम अगदी सर्वांच्या आवडीचा झालेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक नवीन श्रोते आपल्या कार्यक्रमाशी जोडले गेलेले आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होऊन अनेक श्रोते या कार्यक्रमाच्या माध्यमातून बोलते सुद्धा होताना आपण पाहत आहे. तर श्रोते हो, खरं पाहता परभणी कट्टा या कार्यक्रमाचे मुख्यतः तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे फरमाईश गीताचा, दुसरा टप्पा आहे मैफिल आणि तिसरा टप्पा आहे आज का सवाल. या तिन्ही टप्प्याची एक एक विशेषता आहे आणि या सर्वांचा मिळून परभणी कट्टा हा कार्यक्रम तयार झालेला आहे. तर श्रोते हो, उशीर न करता सुरू करूया परभणी कट्टा या कार्यक्रमाला. तर श्रोते हो, परभणी कट्टा या कार्यक्रमातील पहिला टप्पा आहे अर्थात फरमाईश गीताचा. तेव्हा श्रोते हो, ऐकूयात फरमाईश गीतासाठी कोणत्या श्रोत्याचा फोन आलेला आहे तो आणि ऐकूया त्या श्रोत्याच्या आवडीचं हे गीत.
हॅलो.
हा सर.
सर, आपला परभणी कट्टा या कार्यक्रमात फोन लागलेला आहे आणि सुरुवातीचा फोन आपला आहे सर.
Okay sir.
तर सर, आपण कुठून बोलता, आपलं नाव, गाव आणि आपण काय करता या संदर्भात काय सांगता येईल सर?
सर्वप्रथम परभणी आकाशवाणी केंद्राचं मी आभार मानतो की आपण मला कॉल केलात. मी महादेव शरणप्पा Khalure, कला शिक्षक, यशवंत विद्यालय अहमदपूर, जिल्हा लातूर येथे कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि मी मागील 5 वर्षापासून तंबाखू मुक्ती अभियानासाठी काम करतोय, पर्यावरणासाठी काम करतोय.
बर बर.
मागा परभणी आकाशवाणी केंद्रावर माझे भरपूर कार्यक्रम झालेले आहेत.
बर बर. त्यामुळं परभणी आकाशवाणीची गुणवत्ता आणि त्याचा विस्तार हा आपल्याला माहीत आहे.
नक्कीच नक्कीच.
बरं बरं. आणि सर, आजचा आपला विषय आहे परभणी कट्ट्याचा, चला व्यसनमुक्तीचा संकल्प करूया.
खूप चांगला विषय.
म्हणजे 31 मे हा दिवस तंबाखू विरोधी दिन म्हणून आपण पाळतो सर.
बरोबर, जागतिक तंबाखू विरोधी
दिन. तर त्या अनुषंगानं पुन्हा एकदा लोकांना या व्यसनाचा दुष्परिणाम काय आहेत हे जाणून घेण्यासाठी किंवा सांगण्यासाठी या दिवसाचं महत्त्व आहे असं म्हणायला हरकत नाही सर.
बरोबर सर.
सर, एकूणच व्यसनाधीनताकडे आपण कशा प्रकारे पाहता सर?
तर सर्वात प्रथम हा उपक्रम आकाशवाणी केंद्रावर होत आहे त्याबद्दल सर्व टीमचे मी कौतुक करतो.
कारण येणारा हा 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन जगभर साजरा केला जातो.
हो सर.
कारण युवा पिढी जास्तीत जास्त व्यसनाधीन होत आहेत आणि यावर जनजागृती व्हावी म्हणून शासन स्तरावर वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करीत आहे. पण शालेय स्तरावर किंवा कॉलेज महाविद्यालयाच्या परिसरात बरेच विद्यार्थी आज व्यसनाधीन होत असताना आपल्याला पाहायला मिळतात.
बरोबर सर, बरोबर.
हा, इव्हन सर ग्रामीण भागापर्यंत तालुका पातळीवर सुद्धा म्हणजे ई सिगारेट असेल किंवा गुटख्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, हे ग्रामीण भागापर्यंत विद्यार्थ्यांना याची चटक बसलेली आहे.
बरोबर बरोबर.
कुठंतरी याच्यावर रोख लादण्यात यावं, याच्यावर बंदी घालण्यात यावी म्हणून सलाम मुंबई फाउंडेशन असेल, शालेय शिक्षण विभाग असेल किंवा समाजातील विविध सामाजिक संस्था असतील, जनजागृती करण्याचं काम करीत आहेत. कुठेतरी पालक या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी पालकांचंही कर्तव्य आहे की आपला पाल्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणासोबत राहतो, काय खातो, यावर पालकाचंही लक्ष असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आणि सर याच्यामध्ये अजून एक तुम्ही पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये जर आपण चित्र पाहिलं सर, वडील जे असतात ते स्वतः पानटपरीवर जातात सर आणि गुटखा खातात.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि अशा वेळेला छोटा मुलगा सोबत असतो सर.
हो सर, हो सर, अनुकरण करतो.
नाही, त्याला काही द्यायचं तर त्याला बडीशोपची पुडी किंवा मग धनाडाळ अशी आपण पुडी देतो सर काहीतरी.
बरोबर.
आणि तो वडील जसा खातात तसंच तो खायला हळूहळू शिकतो सर.
तसंच स्टाईल मारतो,
त्याचा स्टाईल मारतो. आणि कालांतरानं जर त्याच्याकडे ते दुर्लक्ष आपण केलं तर मग हळूहळू शालेय जीवनापासूनच त्याला ती सुरुवात लागते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपलं अनुकरण मुलगा करतो हे पालकांना देखील समजायला पाहिजे. म्हणजे
बरोबर आहे. आणि आता काय झालं सर, हल्ली शाळेच्या बाजूला जे काही शॉप्स आहेत, दुकानं आहेत, तिथे गोड सुपारी तशाच, म्हणजे ज्या पद्धतीने गुटख्याची पॅकिंग असते, तशाच पद्धतीने पॅकिंगचे वेगवेगळे सुपारी असतील, स्वीटचे पदार्थ असतील, आणि तो स्टाईल त्याच पद्धतीने मारतो विद्यार्थी.
हो हो, बरोबर आहे, बरोबर, हो,
काय करतो, तशाच पद्धतीने ते चोळून खाण्याचा प्रयत्न करतो, तशाच पद्धतीने पिचकारी मारण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे.
आणि हळूहळू हळू ते सवय लागते.
बरोबर. नाही, वडिलांचं चांगल्या गोष्टीचं अनुकरण पाल्यांनी केलंच पाहिजे.
बरोबर.
पण अशा ह्या व्यसनाचं करू नये असं एक आपल्याला वाटतं सर.
अगदी बरोबर आहे सर, कारण पालकांनीही सज्ञ राहायला पाहिजे. पालकांनी कोणती गोष्टी विद्यार्थ्यांना सांगितले पाहिजे, कोणती गोष्ट पालकाला व्यसन असेल तर ते कशा पद्धतीनं व्यसन कमी करावं आणि विद्यार्थ्यांसमोर तर अजिबात करू नये.
हो हो. आणि सर व्यसनाचं सुरुवातीचं प्रमाण जर आपण पाहिलं तर दैनंदिन जीवनामध्ये उद्भवणाऱ्या ज्या समस्या आहेत सर, मग उदाहरणार्थ परीक्षेच्या वेळी आजारी पडणं, प्रामाणिक अभ्यास करू अपेक्षित आपल्याला यश न मिळणं, आणि आता सध्या जर आपण पाहिलं तर रोजगार जो निर्मिती आहे सर, करणाऱ्याला रोजगार आहे सर, पण ज्यांना काहीच करायचं नाही त्यांच्यासाठी बेरोजगारी हा एक पर्याय आहे.
बरोबर, हो, बरोबर.
तर मला वाटतं हे अशा प्रकारामधून देखील व्यसनाधीनता वाढते असं म्हणायला हरकत नाही.
तर व्यसनाधीनता वाढण्यामागचं कारण म्हणजे काय, सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे तो विद्यार्थी कोणत्या विद्यार्थ्यासोबत सहवासात राहतो, हा पहिला प्रश्न. त्यानंतर त्या विद्यार्थ्याला सहवासातून सगळ्यात जास्त आजार होतात किंवा हा व्यसन लागू शकतो. आणि सरासरी रेशो असं सांगतं की वय वर्ष म्हणजे 16 ते 24 किंवा 25 शालेय जीवनामध्ये जेव्हा विद्यार्थी 8वी पासून ते 12वी पर्यंत किंवा इंजिनिअरिंग पर्यंत या कालावधीमध्ये जर विद्यार्थ्याला व्यसन नाही लागलं तर तो भविष्यात कधी व्यसनाधीन होऊ शकत हा, मग या कालामध्ये म्हणजे या काळामध्ये जर पालकांनी, शिक्षकांनी, समाजाने या नवीन पिढीकडे विशेष लक्ष दिलं तर नक्कीच येणारे भविष्यातली भावी पिढी हे व्यसनाधीन राहू शकते.
होऊ शकत नाही, होऊ शकत. बरोबर आहे. आणि गैरसमज असा आहे काय की सर हे व्यसन केल्यामुळं एक आपण चिंतामुक्त होऊ?
नाही सर.
हा, असा एक असा समज असल्यामुळे देखील अनेक जण त्याच्या आहारी जातात असं म्हणायला हरकत नाही.
हा, आता बऱ्याच जणांना काय, आता मी अनुभव घेतो प्रवासामध्ये, एखाद्या इंजिनियरचा किंवा एखाद्या मेडिकल फील्डचा विद्यार्थी असेल, त्या विद्यार्थ्यांचा गैरसमज असा आहे की मी एखादी स्मोकिंग केल्यानंतर मी जास्त काळ अभ्यास करू शकतो.
हा हा हा
असा एक गैरसमज आहे. किंवा मी चहा आणि सिगारेट घेतलं की जास्त काळ मी अभ्यासाला बसू शकतो. पण असा कुठलाही सायन्स किंवा विज्ञान सांगत नाही किंवा आयुर्वेद सांगत नाही. हा, यामुळे होतं काय सर, एक तर त्याची भूक मंदावते, वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण देतो.
निश्चित निश्चित.
हा, कारण तंबाखू म्हटल्यानंतर त्याच्यावर निकोटीन हा प्रकार आला.
हो, तो घातक आहे शरीरासाठी.
हा, तो सगळ्यात घातक आहे. आणि हे निकोटीन प्रकार सगळ्यात याच्यामध्ये, तंबाखूमध्ये आहे, सिगारेटमध्ये आहे, हुक्कामध्ये आहे, ई सिगारेटमध्ये आहे, मशेरीमध्ये आहे. हे सगळे प्रकार जे आहेत ते निकोटीन हा प्रकार आहे.